सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या तीस वर्षांपासून या भागाचे नेतृत्व करीत असून पाणी, रस्ते, गटारी अशा मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच उद्यानासारखी कामेही मार्गी लावण्यात आल्याची माहिती प्रभाग क्रमांक वीस मधून महापालिकेची निवडणूक लढवीत असलेल्या रंजना बोराडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. पहिल्यांदा निवडून आले तेव्हा या भागात पाण्याची समस्या बिकट होती. टँकरने पाणीपुरवठा केला जात असे. शिवाजीनगर येथे जलकुंभ बांधून प्रभागात ठिकठिकाणी पाणीपुरवठा होण्याची जलवाहिन्याचे जाळे तयार केले आणि पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली काढला. चालायला धड रस्ताही नव्हता. प्रभागात जी काही उपनगरे आहेत त्या ठिकाणी काँक्रिटीकरण केले आणि रस्त्याचाही प्रश्न निकाली लागला. पंचक येथील महापालिकेची शाळा म्हणजे गोरगरिबांच्या मुलांचे ज्ञान मंदिर आहे. या शाळेला दोन मजली इमारत बांधून देऊन मुलांच्या डोक्यावर हक्काचे छत उपलब्ध करून दिले. अकरा एकरात उभारलेले वनोद्यान हे आपल्या भरीव कामाचे वैशिष्ट्य आहे. बाळगोपाळांना खेळण्याबरोबरच ज्येष्ठांनाही मुक्त वातावरणात फिरण्याचे हक्काचे ठिकाण ठरले. यासारखी अनेक कामे तीस वर्षात झाली आहे. दसक येथे नेहमीच होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी उपाययोजना करण्यावर आपला भर राहणार असल्याचेही बोराडे यांनी सांगितले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
मी रंजना प्रकाश बोराडे, मी प्रभाग अठरामधून गेली तीस वर्षापासून प्रति प्रतिनिधित्व करते. माझ्या प्रभागामधील ब्याण्णवला जेव्हा निवडणुका झाल्या त्यावेळेस मी पहिली नगरसेविका म्हणून निवडून आले. त्यावेळेचा पाण्याचा प्रश्न होता. कुठेही एकही रस्ता डांबरी नव्हता किंवा खडीकरण नव्हतं. पाण्याची इतकी वणवण होती की टँकरनी पाणी पुरवठा केला एक वर्षभर. त्याच्यानंतर मी पहिला पाण्याचा प्रश्न पहिले मॉडेल कॉलनीमधील पाण्याची टाकी घेतली. त्याच्यावरनं वितर वितरण व्यवस्था करून ठिकठिकाणी पाईपलाईनी करून पहिला म्हणजे पाण्याचा प्रश्न सोड सोडवण्याचा मी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज ज्या काही मूलभूत सुविधा आहे नागरिकांसाठी त्या मी पुरवण्याचा प्रयत्न केला. आणि माझे पती प्रकाश बोराडे हे पण मा नंतर माझ्याबरोबर म्हणजे नगरसेवक त्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि ह्या जेल रोडच्या विकासामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे. आणि जे काही तीस वर्ष आम्ही जी काही विकास कामं केली, रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज याच्यावरच थांबलो नाही, तर आपलं अमृत उद्यान आठ एकरमध्ये ते पण पूर्ण केलं. आज सर्व नागरिक त्या उद्यानाचा लाभ घेत आहेत. आणि पंचकला शाळा, आज शाळा दोन मजली इमारत आपल्या भागामध्ये आहे. आज एक हजार विद्यार्थी तिथं शिक्षण घेत आहे. गणेश नगर इथे व्यायामशाळा, आज त्या व्यायामशाळेमध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालतात. नॅशनल लेवलला तिथले खेळाडू गेलेले आहे. तिथं मल्लखांब सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्या व्यायामशाळेमध्ये चालतात. महिलांसाठी मी एक सावित्रीबाई व्यायामशाळा महिला जिम इथे चालू केलेली आहे. आणि जेवढ्या पण व्यायामशाळा आहेत आपल्या भागातील त्या तेवढ्याही चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आशीर्वाद असा सायलेनी बाबा येथे त्याचे काम झालेलं आहे. त्याचंही सुशोभीकरणाचं काम चालू आहे. ते आता थोड्याच दिवसात पूर्ण होईल. आणि बऱ्याच ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम होता, तर त्याच्यासाठी आम्ही पवारवाडीच्या ज्या काही दोन पाण्याच्या टाक्या, एक वीस हा वीस लाख लिटरची एक टाकी आहे, दुसरी ती आहे ती पंधरा लाख लिटर. आणि मॉडेल कॉलनीची जी पहिल्याच ब्याण्णवला जी टाकी बांधली ती दहा लाख लिटरची आहे. आणि आत्ता जी टाकी नवीन नव्याने बांधली आहे ती पंधरा लाख लिटरची टाकीचं काम ती पूर्ण होत आलेली आहे. तिची आता ट्रायल चालू आहे, तर टेस्टिंग चालू आहे, ती एवढ्या महिनाभरामध्ये चालू होईल असं आम्हाला अशी मी माहिती घेतलेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी पाण्याचा जो प्रश्न आहे तोही थोड्याच दिवसात एवढ्या महिनाभरामध्ये तोही सॉल्व्ह होईल. आणि बरेच आता रस्ते आपले पाऊस जास्त झाल्यामुळं बऱ्याच ठिकाणी रस्ते खराब झालेले तेही आम्ही घेतले, मी मंजूर झालेले आहेत. आचारसंहितेमुळे ते काम थांबलेलं आहे, तेही थोड्याच दिवसात चालू होईल आणि मंजूर झालेलं आहे. आणि दसक पंचक जे काही स्मशानभूमी आहे त्याचंही विस्तारीकरण, विद्युत दाहिनीचं काम ते सगळं पूर्ण झालेलं आहे. आणि गंगाघाटाचंही काम केलं. जे काही दहावे तिथं ती छत्री बसायला जागा नव्हती ती आपण पूर्ण केलं. नदीमध्ये खाली पायऱ्या नव्हत्या उतरायला, त्याचंही काम पूर्ण झालं. शंकराचं मंदिर आहे आमच्या पंचगावामध्ये, त्याच्यातही सभा मंडप आणि जी भिंत आहे खाली धसलेली होती ती भिंत बांधली, ती पूर्ण झाली. आज तिथं सगळे गोरगरीब लोकांचे दावे वगैरे होतात, असं तो सभा मंडप त्याचंही काम पूर्ण केलं. पंच गावातील सगळे कॉन्क्रीटचे रोड.
रोड आणि आता जो काही महानगरपालिकेत आता कुंभमेळा येईल त्याच्यासाठी मी आपल्या प्रभागामध्ये कसे जास्तीत जास्त आपला विकास होईल याच्यासाठी मी प्रयत्न करील. मेन म्हणजे रस्ते आणि भाजी मार्केटचा खूप मोठा प्रश्न आहे, तो खूप दिवसाचा प्रलंबित आहे, पण तो पण या व पंचवार्षिकला सोडवण्याचा मी प्रयत्न करील. आधुनिक अशी अभ्यासिका व्हावा मुलांसाठी त्याच्यासाठी प्रयत्न आहे माझे. आणि जे काय आपल्याला विकास करायचा आहे तो निश्चितच माझ्या प्रभागातील नागरिक हा हे माझ्याबरोबर राहतील आणि जो काही विश्वास माझ्यावर टाकतील तर मी सातत्याने जे प्रश्न टप्प्याटप्प्याने सोडवत आले इथून पुढेही करील. शिवसेनेने जी काही माझ्यावर जबाबदारी दिली आहे वरिष्ठांनी, मी प्रभाग अठरामधून शिवसेनेची ब गटातून उम अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. तरी माझे पती प्रकाश बोराडे यांचा आशीर्वाद घेऊन आणि जनतेचे मेन म्हणजे जनता ही माझ्याबरोबर राहील अशी मी विश्वास व्यक्त करते. माझा अनुक्रम नंबर एक आहे आणि धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी विजयी क करतील अशी मी विश्वास.
मला गर्व आहे या कुटुंबाचा. प्रकाश, मी मुद्दाम मी त्याला एकेरी भाषेत बोलतो कारण की प्रकाश हा माझा लहानपणचा मित्र आणि मला अभिमान आहे की मी आज मला प्रकाशनी पोलीस खात्यामध्ये शून्य मिनिटामध्ये पोलीस खात्यामध्ये मला भरती केलं होतं आणि मी आज माझ्यासारखे असे कितीतरी म्हणजे त्यांनी मित्र परिवार नोकरी लावले. आज गेल्या माझ्या लहानपण ह्या कुटुंबामध्ये गेलं. आज आपल्याला सांगायची काही आवश्यकता नाहीये की ह्या प्रकाश भाऊ आणि वहिनी यांचं जे योगदान आहे ते अठरा नंबर वार्डामध्ये अतिशय मोठं योगदान आहे. आणि आपण ज्या जल्लोषामध्ये आपण इथे हजर राहिलात, आज उद्घाटन केलंय, असंच मला वाटतं सोळा तारखेला आपण रंजना इथं इथं भव्य स्वागत आपण इथं आयोजित करू असं मला वाटतंय.